मी अवघ्या अर्धा एक तासापूर्वी मी सर्वांना फोन केले आणि आपण सर्व एवढ्या बहुसंख्येने उपस्थित आहात. आजची जी माझी पत्रकार परिषद मी जी ठेवलेली आहे, गेल्या 10 वर्षापासून आम्ही भिवंडी लोकसभा ही शिवसेना मिळावी म्हणून सातत्याने प्रयत्न करत होतो. गेल्या 2014पासून, 2014 असेल, 2019 असेल, गेल्या 10 वर्ष आम्ही सतत या भिवंडी लोकसभेवर युती म्हणून मान्य कपिल पाटील 2 वेळा निवडून दिलेला आहे. 2 वेळेस त्यांना आम्ही खासदार करून दिल्यानंतर एकदा काही इलेक्शन झालं का ह्या भिवंडी लोकसभेचे जे असणारे खासदार असतील हे आमच्या सर्व, आज मी बसलोय बघा माझ्याबरोबर मुरबाड, भिवंडी सर्वच लोक आहेत, सर्व तालुका माझ्याबरोबर आहेत आणि जे आज मी बोलतोय ती सर्व भिवंडी लोकसभेची खतखत म्हणून मी तुमच्यासमोर बोलतोय. एकदा काही इलेक्शन झाल्यानंतर जे काही ते असणारे खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील त्यांचे, ते आमच्या सर्व भिवंडी लोकसभेतील सर्व शिवसेनांना अगदी कढीपत्त्यासारख्या साईडला करतात. 10 वर्षे आम्ही मरमर करून त्यांना निवडून देतोय. आम्ही माननीय मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आल्यानंतर आम्ही कुठल्याही मनामध्ये किंतु पंतू न ठेवता गेल्या 10 वर्षे सतत आम्ही ह्या लोकसभेच्या खासदारांना आम्ही निवडून देतोय. आदेश, इथले धर्म आम्ही नेहमी पाळतोय. हे सगळं करत असताना 10 वर्ष आमच्या कुठल्याच शिवसेनेला विश्वास घेत नाही.
शिवसेना.
आणि ही सगळी खतखत मी तुमच्यासमोर बोलतोय ही सर्व आमच्या, बघा आता एक नुसतं तुम्हाला विचारतं मागे घोषणांची जी काय घोषणाबाजी होते आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही ह्या भिवंडी लोकसभेमध्ये आमची ताकद असताना सुद्धा असणारे खासदारांनी सुद्धा हे मान्य केलेले आहे का मी 2 वेळा खासदार झालोय, हे शिवसेनेच्या जीवावर मी खासदार झालोय, हे त्यांचं स्वतःचं वाक्य आहे. पण एकदा निवडणूक झाल्यानंतर सुद्धा कुठेतरी आम्हाला प्रेम द्यावा ही आमची मनात भावना होती. परंतु एकदा इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा मी बोलतोय का जेवढा आमच्या शिवसेनेच्या लोकांना त्रास देता येईल तेवढा हे लोक त्रास आम्हाला देतात. माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला आम्ही कुठेही नकार देत नाही, परंतु शेवटी कुठेतरी सहन करण्याची मर्यादा आमची सुद्धा संपत आलेली आहे.
शिवसेना
प्रत्येक जण आम्हाला विचारतो का आम्ही तुमचं काम का करावं, इथे धर्म पाळला पाहिजे हे मान्य आम्हाला. एकदा इलेक्शन झाल्यानंतर मग आमची जिल्हा परिषद असू द्या, आमची नगरपंचायत असू द्या, अनेक ठिकाणी हे लोक तोडाफोडीचं राजकारण म्हणून शिवसेनेच्या खच्चीकरण करण्याचं काम हे सतत करत असतात.
आम्ही यांचं काम करायचं, मनापासून काम करायचा, रक्ताचं पाणी होईपर्यंत काम करायचा. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आमची ही अवस्था असेल तर आम्हालाही वाटतं ना का जर आमच्या जीवावर ही जर सीट निवडून येत असेल तर ही भिवंडी लोकसभा शिवसेना का नसावी. आज तुम्ही साई मतदारसंघात तुम्ही विचार करा, इथे शिवसेनेची पूर्ण ताकद आहे. मग आमची ताकद देऊन आम्ही जर यांना मोठं करायचा तर ही सीट आम्हाला एकदा दिल्यानंतर आम्ही जोमाने काम करू. कुठेही तालुक्यामध्ये कामाचा पत्ता नाही, कुठल्याही नेत्याला कुठल्या कार्यकर्त्याला विश्वास घेत नाही. साध्या या गोष्टीमध्ये ग्रामपंचायतपासून तर पंचायत समितीकडून सतत ते लक्ष देऊन आमच्या लोकांना छळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मग अशा परिस्थितीत असताना त्यांनी सुद्धा मोठेपणा करावा का एकदा ही सीट शिवसेनेला द्यावी. आणि जर आम्हाला ही सीट जर दिली तर आज आम्ही सांगतोय सगळ्यात जास्त मताने आमची ही सीट निवडून येईल.
एकंदरीत तुमची नाराजी कशावरती, कपिल पाटलांवरती आहे का भाजपाला ही जागा गेली?
नाही, भाजपच्या आम्ही बोलत नाही. ही सीट आमची शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये आहे आणि म्हणून आम्हाला सीट मिळावी. येत्या स्वतंत्र झाल्यानंतर जिल्हा परिषद ही पहिल्यांदा शिवसेनेकडे आलेली आहे.
नाही, एकंदरीत तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार असं दिसतंय का
अशा आरोप्यांना जर ते लोक पाठीत घालत असतील तशी भिवंडी लोकसभेमध्ये हा विषय नाही आहे. तो तिकडचा विषय वेगळा, हा विषय वेगळा आहे. हे तुम्हाला मान्य आहे की नाही? तुम्ही सगळ्यांनी बघितलं मीडियामध्ये. तर त्यांची भावना घेऊन जर ते तिथे जर हॅरेसमेंट करत असतील तो आमचा विषय नाही. हे आम्ही आमच्या भिवंडी लोकसभेची आम्ही खतखत म्हणतो का आमची ताकद असताना आम्ही भाजपला ही सीट का द्यावी? फक्त आणि फक्त आणि फक्त माननीय मुख्यमंत्री, आता जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आदेश आल्यानंतर आम्ही अगदी मरमरून कामाला लागतोय. एकदा दोनदा झालं, तिसऱ्यांदा पण तेच करायचं का?
तुमच्याकडे उमेदवार कोण, तुम्ही कोणाला म्हणजे या ठिकाणी उमेदवारी म्हणून?
भिवंडी लोकसभेमध्ये अनेक 101 उमेदवार आमच्याकडे आहेत आणि
नाही, काही तुमच्यामध्ये काही निश्चित झालं असेल ना कोणाला पुढाकार?
निश्चित आमच्याकडे झालं. शेवटी एकनाथ शिंदे सांगतील तो आमचा उमेदवार असेल. एकच तुम्हाला उदाहरण देतो प्रकाश पाटलांचं. जर एका ड्रायव्हरला जर ते आमदार करू शकतात तर ते आमचे उमेदवार का नसावेत? इथे कोणीही, सर्व आमचे कॅपेबल माणसं आहेत. कोणीही इथे जर तुम्ही जर आम्हाला जर शेवटी आम्ही आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हेच आमचे सर्वस्व आहेत. ते आम्ही नाममात्र आहेत. जो उमेदवार असेल हा नाममात्र आहे. करते अर्थे आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत.
परंतु युतीमध्येच तुमचं ठरलेलं आहे ना की एक जागा तिकडे आणि एक जागा इकडे, त्यामुळे भाजपला ही जागा आल्यामुळे तुम्हाला नाराजी का वाटावी?
हे बघा, आता जिथे जिथे आमचे सीट शिवसेने सीट आहेत, नाशिकपासून घ्या, पालघरपासून घ्या, सगळं ते लोक दावा करतात ना. आणि इथे तर आमची 100% ताकद आहेत. हे बघा, shahapur हा आम्ही इथे बसलो, हा shahapur तालुका आहे. ह्या shahapur तालुक्यात भाजपचा एकही जिल्हा परिषद सदस्य नाही. नगरपालिका आमच्याकडे आहे, जिल्हा परिषद आमच्याकडे आहे, पंचायत समिती आमच्याकडे आहेत, कृषी उत्पन्न बाजार समिती आमच्या सभापती आहेत, सर्व तिथे आमच्याकडे आहेत ना. मग आम्ही याचं काम का करावं? काम करून आम्हाला संपवण्यासाठी करायचं?
दुसरं, शिवसेना सत्तेत असताना सुद्धा आता त्यांनी ज्या नियुक्त्या केल्या विशेष कार्यकारी अधिकारी, त्या कपिल पाटील यांच्या याच्यानेच झाले, त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या कार्यकर्त्यांच्या झाले, त्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
हा बघा, हा तुम्ही तर विचार करा, जर सगळ्या ठिकाणी भाजपचे जर केले असतील तर मग शिवसेना इथं काय? मी संपूर्ण तालुक्यामध्ये यांच्याबद्दल असणारी संपूर्ण
म्हणजे तुम्हाला म्हणजे पूर्ण शिवसेना संपवायचं काम भाजप करते असं म्हणायचंय.
हो, भाजप नाही म्हणत मी, भाजपवर बोलत नाही, असणारा उमेदवार बोलतो मी. भाजप आणि आमची युती धर्म आहे तो इथं आम्हीच पाळायचा का? आम्ही लोकसभेला प्रामाणिक काम करायचं आणि विधानसभेला आमचे आमदार पाडायचे. भिवंडीचा आमदार आमचा पूर्वजा पाडला, shahapurचा आमदार पाडला, हे यांच्याच आहे ना पाप.
नाना गेल्या अनेक वर्षापासून प्रकाश पाटील साहेब या ठाणे ग्रामीणमध्ये अत्यंत चांगलं काम करतात. कोविडच्या काळात युवांना इतर नेते shahapurमध्ये फिरकले पण नाही, पण प्रकाश पाटील साहेब हे गेल्या कोविडच्या काळात संपूर्ण ठाणे जिल्ह्यात फिरले, त्यांनी बऱ्याच प्रकारची मेहनत केली. गेल्या 10 वर्षापासून कपिल पाटील हे खासदार आहेत. तुम्हाला असं वाटत नाही का शिवसेनेवर, प्रकाश पाटलांवर हा अन्याय आहे?
हा सर्वच लोक म्हणतात ना. मला वाटण्यापेक्षा पूर्ण भिवंडी लोकसभेच्या लोकांना वाटते आणि स्वतः असणाऱ्या खासदारांनी जर मान्य केलं का मी शिवसेनेच्या जीवावर निवडून होतोय, मग शिवसेनेच्या लोकांना जीव पण लावा ना, त्यांना संपवता करू नका. हे किती वेळा आम्ही सहन करणार? आणि म्हणून आम्ही सांगतोय का भिवंडी लोकसभा ही शिवसेना मिळावी.
समजा मुख्यमंत्र्यांचा आदेश तुम्हाला आला की नाही त्यांचं काम करायला पाहिजे, मग त्यावेळेस तुमची लोकांची भूमिका काय राहणार आहे?
मुख्यमंत्र्यांचा आदेश आम्हाला सर्वस्व असेल, परंतु आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे, साहेब आम्हाला आता खूप कंटाळलेलं आहे, आम्ही सुद्धा वैतागलोय, आम्हाला स्वतःचा उमेदवार पाहिजे, भिवंडी लोकसभा शिवसेनेकडे घ्या, हे आम्ही साहेबांना सांगितलेलं आहे.
परंतु त्यांच्याच आदेशानुसार किंवा त्यांच्या बैठकीमध्येच हे निर्णय झाले ना की भाजपाला जागा मिळावी.
निर्णय झाले असतील, असे निर्णय अख्ख्या महाराष्ट्रात झाले आहेत, अनेक निर्णय बदलले आहेत, तर हे सुद्धा बदलावा ना, ही आमची भूमिका आहे.
नाही जर बदललं तर
नाना बंडखोरी होणार का?
शिवसेना जिंदाबाद, बाळासाहेब जिंदाबाद, दिघे साहेब जिंदाबाद, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जर शिवसेनेला ही सीट सोडली नाही भाजपने तर इथे तुम्ही उमेदवार उभ्या करणार का शिवसेनेचा स्वतंत्र?
बंडखोरीचा विषय नाही, आमचा मुख्यमंत्र्यांचा आदेश तो आमचा आदेश असणार, परंतु ही सीट मुख्यमंत्र्यांना आम्ही पटवून दिलं की सीट आपल्याला का असावी आणि आम्हाला खात्री आहे ही सीट शिवसेनेला मिळेल.
पण मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये झालं असेल ना की युतीमध्ये जागा जी भाजपला दिली आहे आणि वाटून जे जागा तुम्हाला वाटणीमध्ये आलेल्या आहेत ती भाजपला मिळाली, त्यांनी उमेदवार पण जाहीर केले आहेत, प्रचार पण चालू आहे.
सगळीकडेच उमेदवार जाहीर केले आहेत, सगळीकडे.
आमचे जाहीर केलेले पण मागे घ्यायला लावलेत ना त्यांनी,
नाही, भूमिका तुम्ही स्पष्ट करत नाही ना.
आम्ही जे काय उमेदवार जाहीर केले होते ते सुद्धा भाजपने आम्हाला मागे घ्यावं लागलेत ना.
त्याही मागे घ्यायला लावलेत ना, मग हे पण घ्यावं आहे ना.
हे सुद्धा आमची मागणी, आमचं मान्य करावी. भाजपला आमची हात जोडून विनंती आहे का उमेदवार आम्हाला
ठीक आहे, तुमची मागणी मान्य आहे, परंतु कसं आहे माहिती आहे का, आता जर तुमची मागणी जर मान्य झाली नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी त्या भाजपला जे आहे त्याच्यावरच अटल राहिले, तुम्हाला आदेश पण दिला की नाही तुम्ही त्यांचंच काम करावा, अशा वेळेस तुमची भूमिका काय राहणार? त्यांना सपोर्ट करणार आहेत का नाही करणार आहेत?
नाही, मुख्यमंत्री जे सांगतील तो आम्हाला आदेश मान्य असेल.
मग त्यांनी तर ते सांगितलं ना का काम करावं म्हणून.
ना असं आहे, एक मिनटं जरा साहेब, ठाणे जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या 4 जागा आहेत पालघर धरून. याच्यामध्ये कल्याणमध्ये सुद्धा त्यांनी कालपर्यंत मागणी केली की हा मतदारसंघ आम्हाला मिळावा भारतीय जनता पार्टीला.
मग तेच म्हणतोय ना का तुमच्या मत
एक मिनटं माझं पूर्ण होऊ द्या. ठाण्यावर सुद्धा त्यांनी तसाच दावा केलेला आहे, तिथे सुद्धा अजून चित्र स्पष्ट नाही आहे. ही भिवंडी लोकसभा भारतीय जनता पार्टीला आहे, पालघरसुद्धा भारतीय जनता पार्टीला दिलेली आहे.
नाही, आम्ही त्याच्यापेक्षा
तर मुख्यमंत्र्यांचा हा जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला पहिल्यापासून दिघे साहेबांच्यापासून हे सगळं आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि याच्यामध्ये जर या सगळ्या सीटवर ते दावा करत असतील, 2 वेळेला डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे 2 वेळा खासदार झाले तिथे, आणि त्या सीटलासुद्धा कालच्या एका याच्यामध्ये मीडियासमोर एक ठराव करण्यात आला की डॉक्टर श्रीकांत शिंदेंचं आम्ही काम करणार नाही. आम्ही कशासाठी काम करायचं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं?
हां,
मग तेच म्हणतोय ना का त्या
आणि म्हणून ही सीट जसं त्यांना वाटतंय की बाबा सगळीकडे ते दावा करत असतील तर या जागेवर सुद्धा आमचा अधिकार आहे. आदरणीय आमचे जिल्हाप्रमुख धिरडे साहेब जी भूमिका या ठिकाणी मांडतील त्याच्याशी आम्ही सर्व या मतदारसंघामधले लोक सहमत आहोत. तो जे निर्णय घेतील
कल्याणची सीट श्रीकांत शिंदे यांना घोषित झालेली आहे. मूळ मुद्दा आपण भिवंडीकडे येऊया. झाली, घोषित झाली, फडणवीसांनी घोषणा केली.
नाही, ठीक आहे.
ऐका, भिवंडीचा प्रश्न असा आहे, मुळात पहिली गोष्ट ही पत्रकार परिषद जी शिवसेनेने shahapur तालुक्यात लावलेली आहे ही नेमकी कोणाच्या आदेशाने? सीएम साहेबांच्या आदेशाने की हा, मग तीन प्रश्न असे आहेत की ज्या वेळेस भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या ठिकाणी घोषित झाला, त्याच्यानंतर प्रचार सुरू झाला आणि ज्या प्रकाश पाटलांचं आपण उदाहरण देत आहेत, मागच्याच काही दिवसांपूर्वी प्रकाश पाटील यांची भेट घेऊन त्यांनी देखील सांगितलं, शिवसैनिकांना आदेश दिला की कामाला लागा.
आदेश मी जिल्हा प्रमुख आहे. माझ्या पूर्ण भिवंडी लोकसभेच्या
त्यानंतर मग आता ही पत्रकार परिषद घेण्यामागचा मूळ उद्देश काय?
हे बघा, तुम्हाला माहिती आहे, शेवटच्या इलेक्शन बोलल्यानंतर किंवा तुम्हाला माहिती आहे सर्व राजकीय गणित वेगवेगळे असतात. शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल सांगता येत नाही. एबी फॉर्म हातात मिळेपर्यंत हा प्रश्न असतोय. घोषणा झाली, डिक्लेअर झाला हा विषय नाही आहे. याच्यामध्ये अदलाबदल होऊ शकते आणि झालेला आहे.
काही ठिकाणी झालं.
त्याच्यावर आम्हालाही वाटतं ना, ही सीट आमची ताकद आहे, अख्खा मतदारसंघ आमची ताकद आहे.
नाही, असं तर नाही ना की ज्या ठिकाणी आता कालच जो विरोध झाला श्रीकांत शिंदे यांना भाजपच्या वतीनं, त्यामुळे तुम्ही इकडे विरोध करताय.
नाही, असा विषय नाही. मी तुम्हाला मगाशीच बोललो, विरोध म्हणजे काय, एका पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये ज्यांनी गोळ्या घातल्या सगळ्यांना माहिती आहे. ती आणि ही परिस्थिती वेगळी आहे. इथे आमची ताकद आहे, आम्ही स्वयंभू लोक आहोत. आमची शिवसेना इथं मजबूत आहे. माननीय एकनाथ शिंदेचा फुल आमच्यावर म्हणजे पूर्ण विश्वास आहे आणि त्यांचा खूप आमच्यावर लक्ष पण आहे. माननीय दिघे साहेबांचा हा बालेकिल्ला आहे.
एकीकडे तुम्ही दोन गोष्टी करतात, एकीकडे तुम्ही बोलतायत का आम्ही मुख्यमंत्र्यांचे सर्व आदेशचे पालन करणार आणि दुसरीकडे तुम्ही म्हणताय की आम्ही भाजपला सपोर्ट करणार नाही.
पाळतो पाळतो पाळणार.
जर मुख्यमंत्र्यांचा आदेश आला तर तुम्ही काय त्यावेळेस काय भूमिका घ्याल? आम्हाला ह्याचं उत्तर पाहिजे.
नाही, भाजपला सपोर्ट करणार असं बोललंच नाही ना.
दुतर्फा उत्तर नको.
भाजपला सपोर्ट करणार असं बोललो नाही मी. माननीय मुख्यमंत्री आदेश आमच्या स्थितीवर असेल, ते जे बोलते तो आदेश आम्हाला फायनल असेल, परंतु आमची खतखत जी आहे ते आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याचा विचार करावा याविषयी त्यांना आम्ही विनंती केलेली आणि भाजपला आम्ही हातून विनंती करतो का ही सीट आम्हाला यावेळेस द्या लढायला.
तुम्हाला वाटत नाही यासाठी कुठेतरी तुम्ही उशिरा प्रयत्न करतायत?
नाही उशिरा काय नाही आहे.
आणि युतीचा फॉर्म्युला ज्यावेळी ठरला त्यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामार्फत युतीमार्फत ही जी सीट आहे भिवंडी लोकसभेची ही भाजपला सोडण्यात आली असं त्यांनी त्यावेळी डिक्लेअर केलं. पहिल्याच लिस्टमध्ये कपिल पाटील यांचं नाव आलं भाजपच्या उमेदवारीसाठी.
हां,
मग आता नंतर का अशी मागणी?
हे बघा, हे जरी त्यांचं नाव आलं असेल तर महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांच्या डिक्लेअर होऊन सुद्धा तिथं आपण उमेदवार बदललेले, तर हे बदलावा ना. आम्ही शिवसेना म्हणून बोलतोय ना, बरं त्यांच्या पक्षात ते खुश आहेत का ते पण त्यांनी विचार करावा.
नाना, खऱ्या अर्थाने आता तुमची जी पत्रकार परिषद आहे, 2014ला 2019ला शिवसैनिकांनी काम केलं, परंतु जेव्हा भाजपचा उमेदवार लोकसभेला निवडून आला की नंतर येणारी विधानसभा असेल किंवा नंतर येणारी जिल्हा परिषद असेल, भाजप आपल्या विरोधात जाते.
हां हां,
तो रोष कार्यकर्त्यांनी आपल्याकडे बोलून दाखवलाय का
आहेच, तोच रोष आहे, तोच रोष आहे. shahapurमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश आलेले त्यांनी मान्य केलेला आहे.
विधानसभा?
विधानसभेचे आमचे आमदार पाडले, भिवंडी पूर्वेचा पाडला, shahapurचा पाडला, हे बरे नव्हे. मी सांगत नाही, मी भाजपला दोष देत नाही.
परंतु त्यावेळेस
भाजपची ना आमची बाळासाहेबांपासून असणारी युती आहे आणि ती युती कायमची राहील. परंतु असणारे जे काय उमेदवार असतील, जे काय निवडून दिलेले काय त्यांचे लोक असतील, नाव घेत नाही मी आज, हे सगळ्यांना माहिती आहे. पण ते जर आम्हाला शिवसेना संपवायला जर काम करत असतील तर आम्ही त्यांचं काम का करावं? आम्हाला पोलीस स्टेशनला त्रास, आम्हाला रेव्हेन्यूमध्ये त्रास, कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही तसे त्यांचे दुश्मन. फक्त इलेक्शन पुरता आम्ही त्यांची दोस्ती करायची आमच्याबरोबर.
म्हणजे कपिल पाटील जाणून बुजून त्रास देतात असं म्हणायचे?
काय हे बघा, सगळ्या त्रास आहे,
विचारत नंतर विचारतच नाही ना एकदा निवडून गेलं.
नाही, नाव घेऊन बोला ना.
जे आहे ते आहे. आमची नाराजी आहे. आता हे सगळं तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हालाही माहिती आहे.
तर विकासाच्या बाबतीमध्ये भिवंडी लोकसभा मागे पडली असं वाटतं तुम्हाला?
हो, आता मी ते परवा बघितलं, 35,000 कोटी कुठे shahapurमध्ये?
हा,
shahapurमध्ये मला विकास दिसत पण नाही कुठे.
कुठे विकास आहे 35,000 मतांचा? 35,000 कोटी खर्च केले म्हणतात shahapurमध्ये. कुठे दिसतात मला सांगा बघू. तुम्ही तर आहात तुमच्या खडी बघा, तुम्ही सांगा तुमच्या भागात किती कामं केली आहेत खासदारांनी. तुम्ही स्वतः तिथे एक वार्ता आहात, चांगले कार्यकर्ते आहात, तुमच्या भागात झाले का विकास? तुम्ही सांगा.
एकंदरीत तालुक्यात रस्ते, पाणी या सगळ्या समस्या कायम आहेत. रेल्वेच्या समस्या मोठ्या प्रमाणावर आहेत, त्या समस्या देखील संपलेल्या नाहीत.
जर एवढी कामं केली असती तर या तालुक्याची अवस्था अशी का असती?
आणि आज भिवंडी ग्रामीणमधले पूर्ण तालुका अध्यक्ष आहेत, त्यानुसार आज भिवंडी, shahapur, Murbad म्हटलं तर आताच्या सध्याच्या शिवसेनेचं मतदार किती असू शकतोय?
मतदार किती असू शकतो यापेक्षा मतदार शिवसेनेची ताकद भाजपपेक्षा नक्की चांगली आहे, मोठी आहे.
भाजपपेक्षा जास्त आहे. भाजप तर म्हणतोय आम्ही सध्या एक नंबरमध्ये आहोत.
shahapurमध्ये दाखवा काय. अरे एक जिल्हा सदस्य तुमचा ना झाला 10 वर्षात, ही ताकद तुमची.
तुम्हाला वाटत नाही?
नगरपंचायतमध्ये आमची माणसं फोडून तुम्ही आमचीच 8 ते 10 माणसं फोडून ती सुद्धा सांगताय, ही ताकद तुमची.
शिवसेना बाळासाहेब दिघे साहेब एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
आमची माणसं फोडायची, आम्ही तुम्हाला निवडून द्यायचा, तुम्हाला आम्ही खासदार करायचे, आमचीच कताई करायची, हे चांगलं आहे का? हे शब्द तुम्हीच माझ्या वार्ता तुम्हाला हे कळते का? तुम्हाला म्हणजे मी बोलत नाही, हे तुम्हाला मी माझी खतखत सांगतोय, तुम्हाला तरी पटेल का? 10 वर्ष आम्ही यांना खासदार करायचे, आम्हाला संपून घ्यायचा.
नगरपंचायतीचा आपण विषय काढला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आणि शिवसेना एकमेकाच्या विरोधात आहे, पण नगरपंचायतीमध्ये मांडीला मांडी लावून बसली आणि ते बीजेपीला बाजूला सारून त्यांचे सीट जास्त असतात, त्याबद्दल काय सांगा?
नगरपंचायतचा विषय अतिशय वेगळा आहे.
नगरपंचायत आम्ही दोघेही वेगळे लढलो आहोत आणि भाजपने जे भाजप काय म्हणतोय, असणाऱ्या खासदारांनी आमच्या उमेदवारांना असणाऱ्या 8 ते 10 लोकांना आम्ही दाखवून फोडले, तरी सुद्धा शिवसेना 1 नंबरला 10 आमचे आले, 7 त्यांचे आले. आणि ते आमच्या बरोबर ना, कसलं कोण गेलं आमच्या बरोबर? आमचे आहे ते आमच्या बरोबर आहेत. मांडी मांडी कोण उद्धव साहेबांचा कोण आहे ते आमच्या बरोबर? कोण नाही आहे.
नाही, हा आरोप भारतीय जनता पक्ष करतो.
त्यांना कोण आरोप, त्यांचा काय त्याचं ना काम. आपली बघा पहिले काय तालुका आपली अवस्था काय ती बघा, दोन्ही लोकसभेत काय अवस्था ती बघा. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जीवावर हे 10 वर्ष खासदार झालेत.
म्हणजे एकंदरीत जर आता शिवसेना मदत करणार तर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येणार नाही.
ते लोकांनी ठरवावी. आम्ही साहेबांचा आदेश पाळणार. उद्या आम्ही जरी काय बोलत असलो, उद्या शिंदे साहेबांनी आम्हाला एक आदेश दिला, आम्हाला बाकी काय बोलायची गरज नाही. एका आदेशाला आम्ही पुन्हा त्यांचं त्याचप्रमाणे काम करू, पण आमच्या मनामध्ये खतखती कायमची राहील.
म्हणजे अजूनपर्यंत आदेश आलेला नाही काम करा म्हणून.
नाही नाही, तुम्ही जी आज भूमिका
आदेश सर आम्ही त्यांचे हां
तिथं काम
घेतली ती त्यांच्या कानावर गेली का?
नाही
नाही अजून.
आता जाईल ना आपल्या मार्फत.
आता जाईल ना, म्हणून तर तुम्हाला बोलवलं मी. आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली का ही सीट आपल्याला घ्या साहेब, साहेब ही सीट आपल्याला घ्या, ही सीट धोक्यात आहे, ही सीट आपल्याला घ्या, आम्ही सांगितलेलं आहे.
एकंदरीत ते भाजपचे उमेदवार आता सध्या निवडणूक लढवित आहेत, त्या संदर्भात आपल्या शिवसेना पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना काय आव्हान कराल?
आव्हान करण्यापेक्षा आम्हाला मुख्यमंत्र्यांच्यासाठी आम्ही जो आजपर्यंत बघा फॉर्म भरेपर्यंत आम्ही वाट बघतोय, त्यांना त्यांनी डिक्लेअर केली, याचा अर्थ आम्ही सहमत असं नाहीत. मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती शेवटपर्यंत करणार, साहेब ही सीट आपल्याला घ्या, ही सीट आपल्याला घ्या, ही सीट धोक्यात आहे, ही शिवसेना सीट घ्या. या मतदार हे टोटल लोक भिवंडी लोकसभेवर शिवसेनेची प्राबल्य आहे. केलं ना आम्ही 10 वर्षांचं काम, एकदा आम्हाला घ्या. ही आम्ही साहेबांना शेवटपर्यंत विनंती करू, अगदी फॉर्म भरेपर्यंत विनंती करू.
सुनील सापळ्या 9325 9325
शेवटी मुख्यमंत्री जे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
9365 93 25 42
आमच्या सर्व भिवंडीच्या लोकसभा संपूर्ण आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, हे सगळे आमचे shahapur, Bhiwandi, कल्याण, मुरबाड, अंबरनाथ सगळे लोक आलेले आहेत.
93. सुनील Suresh देशमुखचा दुसरीकडे माझ्याकडे
हे जे माझं म्हणणं आहे हे पूर्ण भिवंडी लोकसभेचं म्हणणं आहे.
बाळूचा.
शेवटी आम्हाला माननीय मुख्यमंत्री आदेश हा आमच्यासाठी स्थिरता असेल. धन्यवाद, नमस्कार.